नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक 28 सातपूर कॉलनी येथे मोठ्या उत्साहात माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन शाळेच्या नियमानुसार परिपाठ घेतला. शाळेतील जे माजी विद्यार्थी ज्यांचे निधन झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. माजी विद्यार्थी मेळाव्याचे उद्घाटन माजी सेवानिवृत्त केंद्रप्रमुख तथा मुख्याध्यापक श्री भिकन सिरसाट सर, श्री चंद्रकांत चित्ते सर, श्री माधवराव कोडिलकर सर, सौ अलका कुलकर्णी मॅडम, सौ सुरेश खांडबहाले सर, श्रीमती हेमलता पवार मॅडम, श्रीमती शारदा सोनावणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावरील उपस्थित शिक्षक बंधू भगिनी यांचा माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते कर्तृत्ववान शिक्षक पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी विद्यार्थी लोकेश कटारिया, सायली माडवे, नितीन निगड, हर्षल आहेर, लखन कुमावत, पद्माकर धुमाळ, राकेश पवार, प्रणव सोनावणे, शुभम ऋतुजा खिराडकर शिरोडे, तेजस्विनी जाधव, संदेश पवार, यश घोडके, साहिल पगारे यांनी मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेने दिलेले संस्कार व आपल्या शाळेतील जुन्या आठवणी यांना उजाळा दिला. तसेच आपल्या शिक्षकांच्या कृतज्ञता व्यक्त केल्या. पुढे शाळेसाठी योगदान देण्यासाठी आम्ही तयार आहोत या प्रकारचे आश्वासन दिले. उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना आपल्या गुरुजनांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक श्री भिकन सिरसाट, चंद्रकांत चित्ते, माधवराव कोडिलकर, अलका कुलकर्णी, हेमलता पवार, सुरेश खांडबहाले, शारदा सोनावणे यांनी उपस्थित माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन नियोजन यशस्वीरित्या केल्याबद्दल श्री लोकेश कटारिया, माजी विद्यार्थी नियोजन समिती यांचे धन्यवाद व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री लोकेश कटारिया, प्रास्ताविक श्री सुरेश खांडबहाले, आभार श्री हर्षल आहेर यांनी मानले. कार्यक्रमासाठी उपस्थित विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहार देण्यात आला. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. आपल्या शाळेबद्दलच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. खऱ्या अर्थाने पूर्वीसारखी शाळा भरण्याचा आनंद त्यांना झाला आणि आपल्या शाळेबद्दल त्यांना अभिमान वाटला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.